Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
आसमंत उजळून टाकणारे भगवे ध्वज, ढोल ताशांचा गगनभेदी निनाद आणि नेत्रदीपक असा मर्दानी खेळ सादर करणाऱ्या मावळ्यांची चित्तथरारक प्रात्यक्षिके, त्याच्या जोडीला शिवगीत सादर करते अवधूत गांधी यांच्या मावळी सुरांची साथ, शिवशंभू भक्तांची अफाट गर्दी आणि साक्षात वरुण राजाचा जलाभिषेक असा ना भूतो ना भविष्यती अनुभव हजारो शिवशंभू प्रेमी आणि पिंपरी चिंचवडकरांनी रविवारी घेतला. निमित्त होतं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जगातील सर्वात उंच शिल्प आणि शंभू सृष्टीला ढोल ताशांच्या रोमहर्षक ऐतिहासिक मानवंदनेचं. हिंदूभूषण स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष आमदार महेश लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ढोल ताशा महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या पुढाकारानं स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषणला ऐतिहासिक मानवंदना सोहळ्याचे आयोजन धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय औद्योगिक प्रदर्शन केंद्र मोशी येथे करण्यात आले होते. या निमित्तानं हजारो शिवशंभू भक्तांनी या ठिकाणी तुफान गर्दी केली. विशेष म्हणजे पावसानं जोरदार हजेरी लावली असतानाही हा सोहळा अक्षरशः रेकॉर्ड ब्रेक ठरला. यावेळी शिवगीतांचे प्रसिद्ध गायक अवधूत गांधी यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरणी मानवंदना सादर केली. यानंतर हिंदूभूषण ट्रस्ट स्मारकाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. युगत मांडली शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागणा पार, शिवबा राज शिवबा राज अशा गीतांवर हजारो प्रेक्षक आणि वादकांनी ताल धरला. या नेत्रदीपक सोहळ्याप्रसंगी हरिभक्त पारायण संग्राम बापू भंडारे यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावत शिवशंभूंच्या विचारांना पुढे चालवण्यासाठी धर्मनिष्ठा कर्मनिष्ठा हेच ब्रीदवाक्य ठेवून काम करणारे आमदार महेश लांडगे आहेत असं सांगत I love you दादा असं म्हणत त्यांच्यावरील अढळ निष्ठेची जणू साक्ष दिली. त्याचबरोबर महाराष्ट्रातील तमाम शिवशंभू प्रेमी, पिंपरी चिंचवड शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शिववंदना आणि ध्वजप्रणामानं सोहळ्याचा समारोप करण्यात आला. यावेळी स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषणच्या आवारात जोरदार आतिषबाजी करण्यात आली. यावेळी स्मारकाचा उद्देश आयोजकांतर्फे जाहीर करण्यात आला. प्राध्यापक इंद्रजीत भोसले यांनी स्मारकाची उद्दिष्टे यावेळी जाहीर केली. ते म्हणाले की हिंदूभूषण स्मारक ट्रस्ट पिंपरी चिंचवडची स्थापना करण्यामागचा उद्देश हा येणाऱ्या तरुण पिढीमध्ये हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांचे विचार रुजवावेत आणि त्यासाठी जगभरात प्रचार प्रसार करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांचे विचार स्वातंत्र्य, पराक्रम, धर्मनिष्ठा, ज्ञाननिष्ठा आणि स्वराज्य रक्षणासाठी समर्पित होते. त्यांनी आपल्या धर्माचे आणि संस्कृतीचे रक्षण करण्यासाठी प्रयत्न केले.
त्यांच्या विचारांना समर्पित असं काम ट्रस्ट येणाऱ्या कालावधीत करेल असं सांगितलं. यावेळी हजारो शिवशंभू प्रेमी, ढोल ताशावादक यांच्या माध्यमातून गगनभेदी मानवंदना छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरणी अर्पण करण्यात आली. या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी वरुण राजानं देखील हजेरी लावली. ढोल ताशांच्या गजरातील मानवंदनेनं आसमंती एकच गगनभेदी गजर झाला. दाही दिशा शिवशंभूंच्या नावापुढे नतमस्तक झाल्या. 3000पेक्षा अधिक ढोल, 1000पेक्षा अधिक ताशा तसेच 500 ध्वजांच्या गजरात मानवंदना देण्यात आली. मोशी येथील अफाट मैदानावर महाराष्ट्रातील 100हून अधिक नामांकित ढोल ताशा पथके यात सहभागी झाली होती. कार्यक्रमासाठी पार्किंग, भोजन, पिण्याचं पाणी तसेच वैद्यकीय सेवा अशा आवश्यक सर्व सुविधा सज्ज होत्या. नियोजित आणि चोख नियोजनामध्ये हा कार्यक्रम हजारोंच्या उपस्थितीमध्ये पार पडला. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे हे स्मारक जगातील सर्वात उंच म्हणून वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. याशिवाय रविवारी देण्यात आलेली मानवंदना यासाठी ढोल ताशा पथकांची उपस्थिती याची देखील नोंद पहिल्यांदाच झाली असून याबद्दल लंडन बुक ऑफ रेकॉर्डद्वारा हिंदू भूषण ट्रस्टच्या सर्व पदाधिकाऱ्यांना गौरवण्यात आले आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या शिल्पासमोरील मानवंदना कार्यक्रमामध्ये मर्दानी खेळ लक्ष वेधून घेत होते. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे चिखली येथील संतपीठाच्या माध्यमातून कीर्तन सादर करण्यात आले. बालशिवभक्तांची शिवगर्जनाही लक्षवेधी ठरली. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.